काय बोलतेस? हा, जातेस? जा मग, जाऊन ये. <laughs> पाऊस येते जोरात, कोकणातील पाऊस धबधबा. आणि इकडे आमची वहिनी उभी आहे. <laughs> मामी, आमचा मनी प्लांट बघा केवढा आहे इकडं. हा बघा मनी प्लांट. आणि इथं बाय बसले, आहे बसले इकडं, मुंबईची आहे आमची. <laughs> आणि इकडं कपडे सुकत घातलेत आम्ही सर्वांनी. <laughs> आणि ईशान बघा इकडं गलीला लोंढालेला आहे. <laughs> आम्ही बोलतो गलीला लोंढा आलाय. ए ईशान, भिजू नको. इकडे वडीची पानं आहेत बघा. तेरडा पण आलेला आहे, वांग्याचं ढेकर चालू आहे. हे बघा, इकडनं पाणी येत आहे. आणि हा इकडे आमचा वाडा आहे. हे बघा, वाडा आहे आमचा इथे. आणि पाठीमागं आमचा हा परसाव आहे तिकडं. हा वाडा आहे आमचा आणि हा तातूंचं घर. आणि हे बघा नानाजी, इथे लिंबू बघा, लिंबूचं झाड केवढं आले बघा.
नदी वाहते तिकडनं.
नदी नाही, ते गल्लीला लोंढा आले आम्ही असे बोलायचो. आम्ही त्याच्यामध्ये लहान होतो तर इथं आम्ही होड्या सोडायचो, कागदाच्या होड्या बनवायचो आणि हे करायचो. पाऊस जोरात आला ना काही इथे हे व्हायचं, पाणी भरपूर यायचं. आता पाऊस कमी आलाय बघा. एक सर मोठी अशी येऊन गेली. इकडे चिकट झालेलं आहे. हा आमचा जुना घर, त्याला बांधायचं आहे. आणि तिकडं काकी आणि नम्रता दोघी जण कपडे धुते आहे, सासवा सुना. या घरामध्ये गणपती आमच्या गणपती आहे. आणि हे आप्पांचं घर इकडं. आणि इकडे मुंबईचे आहे आणि आमचं घर, दोन दोन घर आमची. हा बघा, पेपर आहे काय होडी बनवायला? होडी बनवायला, होडी बनवायला. <laughs>
बोट बनवायला.
बोट बनवायचे, बोट. हे बघा. हे पाऊस आहे इकडे, असा पावसाचं वातावरण.
मग त्या कदम पेपरचा स्टॉल शोधते तर कुठं स्टॉल भेटत नाही. शेवटी जे जे हॉस्पिटलला गेलो तिथं पण बघितलं, आबा कुठं जे जे हॉस्पिटलला जाऊन मारून आला तरी पेपर भेटला नाही. नंतर म्हणते गावात पेपर भेटला नाही रे तुला.
मम्मा दीदी.